Raj Thackeray Jarange Patil यांचा संघर्ष आता टोकदार वळणावर येऊन ठेपलाय आणि याला कारणीभूत ठरले ते म्हणजे एकनाथ शिंदे. आता जरांगे पाटील आणि राज ठाकरे यांचा जुना संघर्ष देखील तुम्हाला चांगला माहिती आहे. मात्र ज्या क्षणी जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांच्यावर अतिशय सडकून टीका केली, त्यानंतर राज ठाकरे यांनी अप्रत्यक्षपणे जरांगे पाटील यांना जे दोन दिवसापूर्वी, कारण आपल्याला माहिती आहे की दोन दिवसापूर्वी जरांगे पाटील यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेत असताना एक स्टेटमेंट केलं होतं, त्यामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना बाजूला ठेवलं आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यावर मोठ्या प्रमाणात स्तुतीसुमनं उधळले, त्यांची प्रशंसा भरमसाठ केली आणि त्यामुळे हीच गोष्ट हीच गोष्ट राज ठाकरे यांना बिलकुल आवडलेली नव्हती. आणि त्यामुळे पत्रकार यांनी ज्यावेळेस राज ठाकरे यांना छेडलं त्यावेळेस त्यांनी जे उत्तर दिलं होतं की मराठा आरक्षण या विषयावर ना उद्धव ठाकरे बोलतील, ना मी बोलेल, ना देवेंद्र फडणवीस या विषयावर बोलतील. या आरक्षण विषयाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्या माणसाजवळ आहे त्या माणसाचं नाव आहे एकनाथ शिंदे. मात्र जरांगे पाटील यांना राग जरी आला असला तरी राज ठाकरे यांचं म्हणणं हे बरोबर यासाठी आहे, कारण या आधी ज्यावेळेस जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं होतं त्यावेळेस वाशी म्हणजे नवी मुंबईतल्या वाशी इथं जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे या दोघांनीही गुलाल उधळला होता. आणि त्यावेळेस राज ठाकरे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की आता आरक्षणाचा प्रश्न सुटला आहे की एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना गुंडाळलंय ते मला तुम्ही सांगा, काही दिवसांनी याचं उत्तर तुम्हाला मिळेल, काही दिवसांना याचं उत्तर मिळेल, म्हणजे ते उत्तर आता मिळतंय. मग राज ठाकरे यांनी जे काय बोलले होते की जरांगे पाटील यांना एकनाथ शिंदे यांनी गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे ते किती खरं होतं हे दोन दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांनी जे जरांगे पाटील यांना फटकारलं की काहीही झालं तर एका समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला ते आरक्षण देणार नाही, देता येणार नाही, हे जरांगे पाटील यांनी समजून घ्यावं अशा प्रकारची त्यांनी भूमिका घेतली. तुम्हाला माहिती आहे, एकनाथ शिंदे जोपर्यंत मुख्यमंत्री होते ना तोपर्यंत एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्या वाकड्यात फारसा जाण्याचा प्रयत्न केला नाही. आज अशी परिस्थिती झाली आहे ना की एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत, जे खासदार आहेत, त्या आमदार खासदारांना धडकी भरली आहे. कारण एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार खासदार स्पेशली मराठवाड्यातील आहेत ते निवडून येण्यामध्ये जरांगे पाटील यांचा मोठा रोल आहे. एवढंच नाही, छत्रपती संभाजीनगरचे संदीपान भुमरे जे निवडून आलेत ते फक्त आणि फक्त जरांगे पाटील यांच्या कृपेमुळे निवडून आले आहेत. आणि त्यामुळं फारशी टोकाची भूमिका तुम्ही घेऊ नका अशी विनंती करून देखील शिंदे यांना प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. मात्र मुद्दा येतो तो म्हणजे राज ठाकरे यांचा, की राज ठाकरे यांनी आधीही सांगितलं होतं की एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना सपशेल गुंडाळलेलं आहे. त्यावेळेस मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांच्या गाडीवर देखील हल्ला केला होता. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांनी त्यावेळेस देखील अटॅक केला होता आणि काल परवा देखील त्यांनी राज ठाकरे यांच्यावर अटॅक केला. मात्र ही एक गोष्ट बरोबर नाहीये का की का जरांगे पाटील एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत नाहीयेत? का जरांगे पाटील अजितदादा पवार यांच्यावर टीका करत नाहीयेत? मला सांगा, अजितदादा पवार यांनी देखील खुलेआमपणे कधी मराठा आरक्षण याच्या हे जे आहे आरक्षण त्याला समर्थन दिलंय का? बिलकुल नाही. ते तर कसलंही मत व्यक्त करायला तयार नाहीयेत. आणि एकनाथ शिंदे यांनी तर थेट डायरेक्ट सांगून टाकलंय की एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देता येणार नाहीये. मग इतकी स्पष्टता आल्यानंतर सुद्धा जरांगे पाटील हे Raj Thackeray यांच्यावर ज्या अग्रेसिव्हली ज्या रागात अटॅक करतात तो राग एकनाथ शिंदे यांच्या विरोधात का नाहीये? तो राग अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये का नाहीये? आपण हे मान्य करू की देवेंद्र फडणवीस करता धरता आहेत, त्यांच्या मनात आलं तर आरक्षण मिळू शकतं हे आपण मान्य करू. मात्र तरी देखील अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे यांना आरक्षणापेक्षा मराठा समाजापेक्षा खुर्ची महत्वाची आहे असं वाटत नाहीये का? का अजितदादा पवार जरांगे पाटील यांचं समर्थन करत नाहीयेत? का एकनाथ शिंदे म्हणत नाहीयेत की जरांगे पाटील यांची भूमिका योग्य आहे, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे? उलट अमित शहा महाराष्ट्रामध्ये लालबागच्या दर्शनासाठी येणार आहेत म्हटल्यानंतर गडबडीनं एकनाथ शिंदे प्रेस कॉन्फरन्स काय घेत आहेत, जरांगे पाटील यांना खडसावतायत काय? म्हणजे काय, जरांगे पाटील महत्वाचे नाहीयेत, मराठा समाज महत्वाचा नाहीये, आरक्षण महत्वाचं नाहीये, तर लाचारी महत्वाची आहे, लुडबुडपणा करणं महत्वाची आहे आणि मी किती निष्ठावान आहे, मी किती तुमचा आज्ञाधारक आहे हे दाखवण्याचा त्याने प्रयत्न केला आणि बरोबर अमित शहा याच्या एक दिवस आधी ते जरांगे पाटील यांच्यावर अटॅक करतायत. एवढं सगळं घडल्यानंतर तरी जरांगे पाटील हे ना अजितदादावर बोलायला तयार आहेत ना एकनाथ शिंदे यांच्यावर बोलायला तयार आहेत. जरांगे पाटील यांना सुद्धा माहिती आहे की एकनाथ शिंदेचे कितीतरी आमदार, कितीतरी खासदार हे त्यांच्यामुळे निवडून आले आहेत. मग ते का म्हणत नाही तुम्ही सत्ता सोडा, तुम्ही खुर्च्या सोडा, नाही तर किमान आरक्षणाला पाठिंबा द्या. कोणी काहीही बोलायला तयार नाही. आणि त्यामुळे काय होतंय ना की भाजपचे जे काय गँग आहे फडणवीस यांच्या आसपासची त्यांना सुद्धा मोका मिळतोय की बघा निशाणा फक्त काय आहे देवेंद्र फडणवीस, फक्त देवेंद्र फडणवीस यांना अटॅक केला जातोय, शिंदे यांच्यावर काय बोललं जात नाहीये, अजितदादा पवार यांच्यावर काय बोललं जात नाहीये. आणि हीच गोष्ट Raj Thackeray यांना सुद्धा खटकते आणि त्यामुळं दगाबाजी एकनाथ शिंदे यांनी केली. त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती की मी आरक्षण मिळवून देणार. आज मात्र त्यांनी दगाबाजी केली, त्यांनी पलटी मारली. असं असताना सुद्धा जर जरांगे पाटील एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणार नसेल तर या सगळ्या प्रश्नाची उत्तर देणार कोण? एकनाथ शिंदे देणार ना. त्यामुळं जरांगे पाटील ज्या पद्धतीनं Raj Thackeray यांच्यावर टीका करतायत ना, त्यांनी तोच ॲटिट्यूड, तोच राग हा एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यावर देखील तो दाखवायला हवा. तर काय होईल की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते आहेत ना त्यांना ही संधी मिळणार नाही की बघा हे सगळ्यांना सोडतात आणि फडणवीस यांना टार्गेट करतात. आणि त्यामुळे आता बघूया Raj Thackeray यांनी जी गेम केलेली आहे, खास करून या सगळ्याच्या निशाण्यावर आले ते एकनाथ शिंदे आणि त्यामुळं सगळ्या प्रश्नाची उत्तर हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत, कारण त्यांनी तर शपथ घेतली होती. आता बघूया जरांगे पाटील एकनाथ शिंदे यांना कधीतरी प्रश्न विचारतायत की नाही. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.